पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की।
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, प्रभु रामचंद्राय नमः। दूर दुदंबी सुरवरी स्वर्गी घातल्या बेरी पुष्पवृष्टी.
या की हो लवकर.
केली शिरी पुष्पाची.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र वीर हनुमान या संतांचे नतमस्तक होऊन प्रभू रामचंद्राची गोड कथा आहे. शक्ती प्रसंगातील सहाव्या अध्यायातील उर्वरित सेवा आहे. आता या निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही, पण आता इथं शांत बसून न बोलता ऐकणं तरी चालते, एवढं तर आपल्या हातचं आहे. वेळ भरपूर झालेला आहे, आणखी दीड अध्याय शिल्लक आहे. ओके, आता हे संपत आहे, सातवं आहे की दहावं वय. तुम्ही सगळ्यांना एक गुडघ्याचा त्रास आहे का? असं आहे? संस्कृत म्हणाले, उंच बस नका. भरत महाराजाची भेट झाली, हनुमंतराया तिथून निघाले. हनुमंतराया निघत असताना देवाला आनंद झाला. कुठल्या? जे बंदीखान्यामध्ये होते महाराज, त्याला आनंद झाला. आता हनुमंतराया जातात आणि मला लक्ष्मणाला उठवतात. मग त्याने फुलाचा वर्षाव केलेला आहे कपिंद्रावर.
गंधर्वाचे गायन,
ओहो!
सीताचे जय जयकार,
कारण
देवांगनाचे नर्तना,
बरं.
कपीचे गर्जन निज
निज गजरे. हनुमंतरायाच्या स्वागतासाठी तिकडे आनंद दुदंबी वाद्य वाजायला लागलेला आहे. नारद तुंबर हे वाद्य वाजवायला लागलेले आहे, तर सुस्वर गायन चाललेलं आहे. आणि म्हणजे जे काही देवाघरच्या अंगण्या होत्या त्याचं सुद्धा नृत्य चाललेलं आहे.
विजयी झाला कपिंद्र, आता उठवीन निवटोनी राक्षस दस शिर मारिला.
सौमित्र. बहार. मारिलाय. काय विश्वास आहे महाराज त्या देवलोकायला हा, कारण हनुमंतरायाचा कार्यक्रमच तसा आहे. हनुमंत महाबळी जाळी रावणाची जाळी, असा हनुमंतराय आहे. पण त्यांना म्हणू लागले, आता हनुमंतराया जातात, लक्ष्मणाला उठवतात, रावणाला कुटवतात, काला वाटवतात, पण स्वयंपाक कवा करतात?
देवाची बांधवडी
पाण्यानं केलं नका घालू. होय.
नृत्य करीती तातडी.
बोला.
स्वर्गी उभारिली गुढी, जय जयकार
करताती. जय जयकार करू लागले. स्वर्गामध्ये गुढी तोरणे उभारले महाराज. देवाला आनंद झाला, 33 कोटी देवाला आनंद झालेला आहे. देवाच्या जवळ सगळे काही असणारे म्हणजे भक्त मंडळी येतात. आणि आपण काय केल्या, इथं जरा अडचण व्हायली म्हणून स्वयंपाक दूर नेल्या. हनुमंतरायाने म्हणजे तिकडे काला नेल्या, माया पट्टी पाठी मागं जवळ या. हा, ध्यानात ठेवा, आता पुढच्या वर्षी इथं स्वयंपाक करा.
एरीकडे रघुनंदन झाला अत्यंत उद्विग्न.
हा बर
सावध करियास असावधान मार्ग निरीक्षण मांडिले.
मांडिले. आता चला तिकडं कुणीकड, ज्या ठिकाणी लक्ष्मणाचं मुंडकं मांडीवर घेऊन रामप्रभू चिंतित होते ना, आता रामप्रभूकडे चला. ऐकलं झालं कोणाचं हनुमंतरायाचं भरताचं जे बोलणं भेटणं हे पूर्ण आपण ऐकल्या. आता रामप्रभूची काय अवस्था आहे पाहायचं आहे.
का येती कपिनंदन
धना
का लाविले विलंबन, काही झाले विघ्न, राक्षस छळन मारिला.
बर मारिला. चुकता सवाल माणूस नको ते विचार आणते. आता देवाच्या मनात तसे विचार, आपण तर मरकी माणसं सामान्य. आता आम्हाला जायला जर उशीर झाला तर नक्की म्हणतात हे रात्रीच्या रात्री निघून येणारे आणखी आणण्यात थेंबपल्या गाडी तशी झालं नसेल की खराब तर गाडी झाली नसेल की. तसं रामप्रभू म्हणाले तर 2 प्रहार 3 प्रहार रात्र होऊन गेली, आणखीन हनुमा कावा नाये काय छळून राक्षस मारले, राक्षसानं मारलं की काय माझ्या हनुमाला डायरेक्ट देव म्हणाले तसे.
सगळा पर्वताची चुकला, पर्वतारसी गेला, जाता मार्गाची चुकला, वेडा लागला.
बरा चुकला कपिंद्र. बर असं तर झालं नसेल ना, जाता जाता म्हणजे रस्ता तर चुकला नसेल ना हनुमंत. द्रोणागिरीकडे जायचं दुसरीकडे तर कुठे गेले नसती. बर तिथं जरी गेला असला तरी म्हणजे औषधी घ्यायच्या जागी म्हणजे त्याला भूल पडली असेल, कसं येडं लागलं असेल, औषधी न गवसता तिथं कुठं राहिलाय की
नीट देशाची गेला,
पर्वतही
पर्वतही टाकीला, औषधी नोळके वहिला, डोळा लागला पर्वती.
घालिला पर्वती. बर मार्ग त्याला सांगितलेला होता, नीट मार्गाने गेला, पर्वतावर मी पोहोचला असेल, पण औषधी हुडकायला वेळ लागला असेल आणि किंवा अंधारात त्याला हुडका जमाना जावा म्हणला असेल, झोप लागली असेल तिथं हनुमंतरायाला डोळा लागला का पाय
राक्षस गोई मिनले तेथ आया केली बहुत, कोण या पडिला आहे हनुमंत कपिनाथ.
बहुत माया. हनुमंतरायाला असं झालं असेल, तिथं राक्षस हात पर्वतावर त्या राक्षसाने म्हणले एके ठिकाणी म्हणून हनुमंतरायाला म्हणले काही माया केली असती, कारण ते मायावी राक्षस हात त्यानं काहीतरी हनुमंतरायाला अडचण आणली असेल असं रामप्रभूच्या मनामध्ये विचार येऊ लागले.
कोण भी राक्षसासी ना करे सर्वता मायेशी, चिंतोनिया माया राक्षसासी निज कार्यासी लागेल.
लागे.
रामप्रभूचं मन असणार म्हणजे दोन्ही बाजून बोलायला लागले, संकल्प विकल्प, चांगला विचार वाईट विचार करायला. तर आणखीन म्हणाले तर राक्षस मारायला हनुमान काही सामान्य नाही, कारण कोट्यावधी राक्षसाचा मला एका मुखीमध्ये मुगा करणारा माझा हनुमान आहे. कारण रामनामाचा खुराक खाल्लेला आहे, ज्या माईचं दूध पिले ते माईनं 60,000 वर्ष तप केलेले आहे आणि त्याचा देहपिंड जे आहे ते म्हणजे 11वा रुद्र अवतार आहे महादेवाचा. पुऱ्या काळा जगाला खाणारा आहे, मग तो कोणाला आटपत नाही असं म्हणाले. तर
औषधी रागता गंधर्वासी देता देई देखिला कपिनाथ औषधी घेता पर्वती.
असं झालं असं म्हणजे हनुमंतराया त्या पर्वतावर गेले, औषधी घेत असताना तिथं रतनदार असणारे म्हणजे 14,000 लोक, त्या 14,000 लोकांनी म्हणजे हनुमंतरायाला बघले असतील आणि त्यांनी म्हणजे हनुमंतरायाला आडविले असतील, युद्ध करत असतील.
येई काही मांडिली देते घेऊन देते औषध ते मिसळून युद्धाचे तेही कपी ते बोलिले.
औषधी ते गोविले. त्याच गंधर्वानं मला हनुमंतरायाला येऊ दिली नसेल, औषधी घेऊ दिली नसतील आणि मला युद्ध करायला सरसावले असतील आणि त्या युद्धामध्ये हनुमंतरायाचा टाइम गेला असेल, त्याच्यामुळे हनुमंतराय औषधी घेऊन आले नसतील.
येईन घडे तया शिक्षणे मारील गंधर्वासी सगती तय हनुमंतासी रणयुद्धासी न भिडवे.
ना भिडवे बर असंही होणं शक्य नाही. 14,000 नाही 14 लाख जरी लोक एकदाच आले तरी हनुमंतराया कोणालाही भिणारा नाही, कारण वज्रदेही आहे. हजारो नाही कोट्यावधी जरी आले तर म्हणजे एका क्षणामध्ये निपात करते. मग एवढा सामर्थ्यवान माझा हनुमान असून आणखीन का आला नाही असा रामप्रभूला विचार येते.
येईन घडे 14 सहस्र बनकराश सहस्र किंकर मारिले आखिया कुमारा तटवीर हनुमंत.
हनुमंताय 14-14 हजार 80-80 हजाराचा एकदाच फुगा उठवणारा माझा हनुमान आहे, कुणाला आटपणार नाही.
अमित राक्षसाच्या पंक्ती त्याने कमारीला मारवती
हो हो पार्वती
तेथे गंधर्व बापुढे किती तेने कपिपती निवटीला.
निवटीला एक नाही दोन नाही म्हणजे अनंत अशा राक्षसाच्या पंक्तीच्या पंक्ती हनुमंतरायानं उठवल्या. बोलतात काय नाही. राम सैन्यामध्ये मारवती त्याचे ध्यान राक्षस होती. राक्षस दिसला की हनुमंतरायाची पायाची मुगी मस्तकाला जायची आणि त्याने बघता बघता खलास करायचा. असा माझा पराक्रमी हनुमंत आहे, या गंधर्वाला आटपणार नाही असं रामप्रभूच्या मनात विचार येऊ लागले.
हरी न कळे.